अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि छगन कुलकोड चर्चा केली आहे मी आमचाही एक चर्चा करतो आहे मागच्याही काळापासून भोजन थाळीचे पैसे प्रलंबित आहे काही ठिकाणी चार महिन्यापासून आहे काही ठिकाणी सहा महिन्यापासून आहे मी आजच माननीय मुख्यमंत्री मोदयाची आणि आताच मुंबई साहेबांची मी चर्चा करतो आहे मला वाटतं की लवकरात लवकर यांना पैसे मिळतील याचा पुढाकार मी घेईल कारण मला आज या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संतप्त भावना या शिवभोजन थाळीच्या आमच्या राजकीय बहिणींच्या आहे मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे काही लोकांनी कर्ज काढलेला आहे तर निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर यांना त्यांच्या कामाचे पैसे दिले पाहिजे शिवभोजन थाडीचे पैसे दिले पाहिजे याकरता मी स्वतः फालो करतो महाराष्ट्रभरची समस्या आहे सरकार काही वेगळी रक्कम काढून कर्ज काढण्याची तयारी आहे गरीब महिला आहे या सगळ्या मला हे माहिती आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून शिवभोजन थाडी चालवलेली आहे मागच्याही पंधरा दिवसापूर्वी मला यांचं निवेदन दिलं होतं आमच्या सर्व बहिणी आल्या होत्या आम्ही निश्चितपणे आजच आजच मान्य मुख्यमंत्री मोदी यांची आणि माननीय छगन भुजबळ साहेबांची चर्चा करून यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करील कारण त्यांच्या भावना संतप्त आहे आणि बरोबर आहे पाच सहा महिन्यापासून त्यांना पगार मिळाला नाही पण काही लोकांनी तर असं मी सर्वांचं ऐकत असताना मी सर्वांचं ऐकत असताना सर्वांचे निवेदन घेत असताना काही लोकांनी जास्त आक्रोश तयार केला मला वाटतं जर मी ऐकतो आहे जर मी चर्चा करतो आहे त्यावेळी मात्र जास्तीत पद्धतीने आंदोलनात परिसरा घेतलाय मी पोलिसांना सांगितलं त्यांच्यावर कुठली कारवाई करू नका पण शिवभोजन थाळीचे पैसे नक्की मिळून देणार बरोबर आहे नऊ महिने झाले त्यांचे सहा महिने झाले त्यांचे पैसे नाही आहे त्यांना कसं काय अफोर्डेबल होणार आहे त्यांनी सरकार काम केलं आहे सरकारी योजनेकरता काम केलं आहे त्यांचे पैसे मिळालेच पाहिजे या भावनेची मी आहे मी मुख्यमंत्र्यांची आणि अन्न पुरवठा मंत्र्यांची आज बोलेल आणि त्यांचं सौर तीव्र भावना मी आज भुजबट साहेबांची आता बोललो ते एका भाषण देत आहे त्यांचं भाषण संपलं की माननीय भुजबट साहेबांची बोलून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडेल निश्चितपणे लवकरात लवकर त्यांना कसा पैसा बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही